या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल. शनिवारी पहाटे 3:30-4 वाजण्याच्या सुमारास मार्केट यार्ड परिसरात असलेल्या भारत जूट या बारदाना गोडाऊनला भीषण आग लागून 1.5 ते 2 कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज भारत जूट दुकानाचे मालक मोहम्मद याकूब तेली यांनी केले. याबाबत अधिक माहिती अशी की शुक्रवारी रात्री मोहम्मद याकूब तेली यांनी दुकान नेहमीप्रमाणे बंद करून घरी गेले. रात्री 3:30च्या सुमारास दुकानाला आग लागली. या संदर्भात माहिती अग्निशमन दलाला कळवली, पण अग्निशामक दलाचे जवान घटनास्थळी पोहोचण्यास तब्बल 2 तास लावले. त्यात मार्केट यार्ड परिसरात रस्त्यावरच कांदा लिलावासाठी कांदा मोठ्या प्रमाणात रचण्यात आला. वाहनाला येण्या जाण्यासाठी मार्केट यार्ड प्रशासनाच्या वतीनं सोय करण्यात येत नसल्यानं अग्निशामक दलाला घटनास्थळी पोहोचून आग विझवण्यास विलंब झाला. अग्निशामक दलाच्या वाहनांना घटनास्थळी पोहोचण्यास मदत झाली असती तर एवढा मोठा अनर्थ टळला असता. या घटनेमुळे 20 बाय 100 फूट गोडाऊनमध्ये ठेवण्यात आलेल्या बारदाण्याला आग लागलीच, शिवाय त्या शेजारी असलेल्या अन्य दोन दुकानांनाही आग लागून त्यांचंही नुकसान झालं. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची प्राथमिक माहिती आहे.
एक धक्कादायक बातमी आहे. श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार अर्थात मार्केट यार्डामध्ये भीषण एक आग लागलेला आहे एका दुकानाला आणि तो आहे तो बारदानाचा दुकान आहे. ही आग कशी लागली आणि कधी लागली याची सविस्तर माहिती या दुकानचे चालक आहेत, आपण यांच्याशी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, काय झालेलं आहे आणि कसं लागलेलं आहे आग?
माझं नाव याकूब तेली आहे. हे सकाळ पहाटे 3:30 ते 4च्या दरम्यान शॉर्ट सर्किटने आग लागली.
शॉर्ट सर्किट.
शॉर्ट सर्किटने आग लागली. त्या टायमाला कांद्याची आवक भरपूर होती.
बरोबर आहे.
तर आम्ही जेवढा प्रयत्न केलो बुजवायचा, तेवढा आमच्या हाताने झालं. अग्निशामक दलच्या गाड्या यायला थोडा
2 तास उशीर.
हो, 2 तास उशीर झाला. कारण कसं, गाड्या त्यांना यायला जागाच नव्हती. मग ते त्यांचं येऊस तर पूर्ण गोडवा
हां.
तुम्हाला देतो व्हिडिओ.
त्यांच्या गाड्या येऊस तर पूर्ण गोडाऊन
अहो, माझं रेकॉर्डिंग होते हो पाटील, मी
काय जीवितहानी वगैरे काय झाली?
काय जीवी हानीत नाही झालं, पण मालाचं नुकसान झालं. 1.5 ते 2 कोटी रुपयाचं नुकसान झालं.
नुकसान भरपूर झालेलं आहे आणि त्याचप्रमाणे जो फायर ब्रिगेडची गाडी असू द्या, कारण ते यायला उशीर झालेला आहे. आणि अजून काही बोलणार आहेत का? तर अजून काही आहेत आणि विशेष करून जो कांद्याचा आवक देखील आहे, त्यावेळेस हे लोकांनी पाहिल्यानंतर यांच्याशी संपर्क साधला, जेणेकरून ही तात्काळ आग बुझावं यांची देखील शाश्वत नव्हती, परंतु जेणेकरून जेव्हा फायर ब्रिगेड अर्थात रस्ता नव्हता. आणि अजून एक ह्या ठिकाणी इथले जे सभापती आहेत त्यांना देखील कळवण्यात आलेलं आहे का?
त्यांनी येऊन
मार्केट कमिटीचे बी कर्मचारी होते. कांद्याची आवक जास्त असल्यामुळं त्यांना फायर ब्रिगेडच्या गाड्यांना रस्ताच भेटला नाही ट्रॅफिक जाममुळं. तरी पण ते कर्मचाऱ्यांनी, मार्केटच्या हमालांनी, तो जे आहे ते कर्मचारी रस्ता करून इथपर्यंत गाड्या आणून आग विझवण्याचा प्रयत्न केले.
काही मदत वगैरे मिळतं असं काय आश्वासन वगैरे मिळालेलं आहे?
नाही अजून.
कुणाचं आश्वासन मिळालं नाही. पण काय अपेक्षा आहे तुमची तरी?
काय नाही, मालाचं नुकसान झालं.
नुकसान झालं.
पूर्ण आमचं आम्ही सध्या आता तो रोडावर आलेला आहे आता सध्या.
बरोबर. कारण की एवढं मोठं नुकसान झालेलं आहे, जेणेकरून हातावरचं पोट असणारे काही यांच्यासोबत जे असणारे काम करणारे जे मजुरी आहेत त्या लोकांवरती देखील एक कुठेतरी एक उपासमाराची वेळ आलेली आहे असंच म्हणावं लागेल. आणि लवकरात लवकर याच्यावरती प्रशासन देखील आणि ह्या ठिकाणी पूर्ण मोठं आग लागलेलं आहे आणि या आगीमध्ये हा?
किती नुकसान किती झालं विचार? नुकसान किती झालं?
1.5 ते 2 करोड रुपयाचं, 1.5 ते 2 करोड रुपयाचं नुकसान झालं.
या आगीमध्ये 1.5 ते 2 करोडचं नुकसान देखील झालेलं आहे असं या ठिकाणी मालक स्वतः सांगत आहे या दुकानचे. आणि तुम्ही आतलं देखील फुटेज पाहू शकता किती मोठं नुकसान झालेलं आहे.
अजून आतमध्ये का?
आतलं का?
25 बाय 100 गोडवान आहे ती.
बर बर.
Vaishnavi skin hair and laser clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, new Pachhapeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर 9326203399.